आतापर्यंत एखादा बौद्ध धर्माचा व्यक्ती आंबेडकर बाबाच्या विरोधात बोलताना बघितलं का? अजिबात नाही. आतापर्यंत एखादा जैन धर्माचा मन व्यक्ती जैन धर्माच्या विरोधात बोलताना अजिबात नाही. आपले लोक तर तुकोबरायच्या विमानावर सुद्धा शंका घेतात, जिजाबाई साहेबाच्या चारित्र्यावर सुद्धा संशय घेतात. काल माझ्या संभाजी महाराजाचा उत्सव होता, त्या संभाजी महाराजाच्या चारित्र्यावर सुद्धा लोकांनी आरोपच केले ना महाराज. मी तर भगवंताला हीच विनंती करत असतो, हे भगवान, अरे मुझे अपनों से बचा लेना रे, औरों को तो मैं देख लूंगा. आपलं वाटुळं जेवढं आपल्या धर्माच्या लोकांनी केलं तेवढे दुसऱ्या धर्माच्या लोकांनी नाही केलं हो दादा. म्हणून परमार्थ तुम्हाला पटतं तसा नका करू, परमार्थ माझ्या देवाला पटतं तसं केलं पाहिजे. देवाला काहीच आवडत नाही. तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवाच्या. बऱ्याचशा माझ्या मायमावल्या कीर्तनासाठी बसलेल्या मायमावल्यानो, एक छोटासा प्रश्न तुम्हाला तुमचा मुलगा म्हणून करतो, अजिबात तुमचा अपमान करणार नाही, लक्ष देऊन ऐका. का हो, आपल्या नवऱ्याला आवडा असं बायकोनं राव का तुम्हाला आवडतं तसं राव? बोला गड्या, जी उत्तर दिल तिला सोन्याचं नाणं बक्षीस. बोला. <laughs> आपल्या नवऱ्याला आवडतं तसं बायकोनं काय केलं पाहिजे? राहिलं पाहिजे. आपल्या नवऱ्याला जी भाजी आवडते ती बायकोनं करावं का तुम्हाला जी आवडते ती करावं? नवऱ्याला आवडते ती. आता नवऱ्याला जर शेवग्याच्या शेंगा आवडत असेल आणि बायकोनं चांगल्या वाटून खुटून शेंगदाणे टाकून शेवग्याच्या शेंगा केल्या तर नवरा चार चौकामध्ये म्हणतो, राव दररोजच्या दोनच चपात्या खाल्ल्या, चार चपात्या खाल्ल्या का माझ्या बायकोन माझ्या आवडती भाजी केली का हो? सिंपल लॉजिक आहे. जसं संसार आहे तसाच परमार्थ आहे ना हो दादा. तुमच्या नवऱ्यानं तुम्ही तुम्हाला आवडती भाजी जर केली तर तुमचा नवरा तुमच्यावर प्रसन्न होतो. मग भक्तानं जर देवाला आवडेल तसा परमार्थ केला तर माझा देव भक्तावर का प्रसन्न होणार नाही, हा पहिला प्रश्न. आणि लक्ष देऊन ऐका दादा, कधीतरी ही मानसिकता तयार करा आणि देवाच्या आणि संतांच्या विरोधात जाऊन परमार्थ काय करायचा. आता तुमच्या नवऱ्याला वांग आवडत असेल आणि तुम्ही जर बटाटे केले ते दन दन हाणत बसेल ना तुम्हाला, तसंच परमार्थाच आहे. आपण जर संतांच्या विरोधामध्ये, धर्माच्या विरोधामध्ये काही केलं तर मला नाही वाटत माझ्या साधू संताला ते मान्य असेल. म्हणून परमार्थ करत असताना परमार्थात तयारी ठेवा, कुठंतरी तयारी करा महाराज. चौदा वर्ष वाट पाहिली कोणी? शबरीने. तवा देवानं भेट दिली. तुम्हाला
भेटी लागे पंढरीनाथा, भेटी लागे पंढरीनाथा,
भेटी लागे पंढरीनाथा, भेटी लागे पंढरीनाथा,
भेटी लागे पंढरीनाथा भेटी लागे पंढरीनाथा
भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागी पंढरीनाथा.
लागली जीवा लागली जीवा लागली तळमळ वेठा भेट लागे पंढरीनाथा भेट लागे पंढरीनाथ.
भगवंताच्या भेटीच्या अंतःकरणामध्ये तळमळ लागली पाहिजेत. काय लागली पाहिजे? तळमळ.